अ, मोदीजी हे आमचे सर्वोच्च नेते तर आहेतच, पण एक प्रकारे आमच्या पक्षामध्ये आमच्या सगळ्यांकरता पितृतुल्य अशा प्रकारचं ते नेतृत्व आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा एक स्पेशल कनेक्ट हा मोदीजींसोबत आहे आणि त्यांचं प्रेम, मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं. प्रसंगी आम्ही चुकलो तर आम्हाला रागवतात देखील. त्यामुळे एका पालकाच्या भूमिकेमध्ये ते या ठिकाणी आहेत आणि त्यांना भेटणं ही नेहमीच मला असं वाटतं एक अतिशय आनंदाची गोष्ट असते. आणि विशेषतः मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही मोदीजींना याकरता दिली की दोन हजार चौदा साली त्यांनी त्यांच्या प्रचाराची सुरुवात ही रायगडावर येऊन छत्रपतींना नमन करून केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड श्रद्धा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गानेच चालण्याचा प्रयत्न ते नेहमी करतात, म्हणूनच मी त्यांना ती मूर्ती दिली.